राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमधून एक मन सुखावणारी बातमी आलेली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण बऱ्याच दिवसापासून बीडमध्ये जे काही घटना घडलेली आणि अत्यंत क्रूरपणे जी हत्या झालेली आपल्या संतोष अण्णा देशमुख यांची, ह्या केस संदर्भात आपण माहिती देतोय, व्हिडिओ बनवतोय आणि आत्तापर्यंत म्हणजे 17-18 दिवसानंतर एक मनाला सुखवणारी बातमी आहे. भले हा आरोपी Santosh Deshmukh यांच्या हत्येमधला नाही आहे, परंतु अंजली दमानिया ह्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत यांनी एक ट्विट करून बीडचे जे नवीन SP आहेत कावत साहेब यांना एक विनंती केली होती की बंदूकधारी kailash phad ह्याची व्हिडिओ सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतायत आणि या Kailash Phadवरती गुन्हा दाखल व्हावा आणि ह्याला अटक करण्यात यावी. तर आज बीडच्या SPंनी आदेश दिलेत परळी पोलिसांना आणि परळी पोलिसांकडून kailash phad या नावाच्या बंदूक घेऊन दहशत पसरवणाऱ्या व्यक्तीला परळी पोलिसांनी अटक केलेली. आज त्याला एका दिवसाची पोलीस कस्टडी देखील भेटलेली आहे आणि त्याच्यामुळं बीडमध्ये जे काही सध्या दहशतीचं वातावरण आहे, ह्या दहशतीच्या आणि जनतेच्या ह्या मधोमध मला वाटतं बीडचे नवीन आलेले SP हे उभे आहेत आणि या गोष्टीचा डेफिनेटली फायदा हा बीडमध्येच राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला नक्की मिळणार आहे आणि कुठेतरी त्यांना एक देखील आधार मिळणार आहे की बीडचे नवीन आलेले SP हे सर्वसामान्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहेत. आता त्यांचा मुलाचा देखील व्हिडिओ आहे निखिल फड आणि तुम्हाला सांगतो आणखी एक कुठला तरी आहे, त्यांचीही बरेचसे हे बंदूक घेऊन सोशल मीडियावरती रील्स बनवणे, व्हिडिओ बनवणे, दहशत निर्माण करणे अशा प्रकारचे हे प्रयत्न केले जातात. आणि मला वाटते की अंजनी दमानिया यांनी पुन्हा एकदा बीडच्या SPंना व्हिडिओ पाठवलेत, फोटो पाठवलेत आणि अटक करण्याची कारवाई म्हणजे गुन्हा नोंद करण्याची कारवाई करण्याची विनंती केलेली आहे. त्यामुळं आत्ता नवीन एक फोटो पाठवला आहे अंजली दमानिया यांनी, dhananjay mundeंचा फोटो आहे, ते पण हवेत असं नेम बंदूक धरले नेम वरती लावत आहेत, हा एक फोटो आहे. त्याच्यामुळे अंजली दमानिया यांचं असं म्हणणं आहे की जर बीडचा जो बॉसच असं वागत असेल तर खालच्या लोकांनी काय त्याचा आदर्श घ्यावा आणि खालच्या लोकांनी त्यांच्याकडनं काय शिकावं. मग ते 12-12 तास, 14-14 तास, 16-16 तास काम करून चार पैसे कमवण्यापेक्षा एक बंदूक घेऊन दोन लोकांना घाबरवलं तर आपल्या घरात पैसे येतात ढीगभर. मग हे लोकांना त्या ठिकाणी पॅशन वाटायला लागलं आहे. फॅशन असल्यामुळं म्हणजे असं वाटतं की आपण दोन माणसांना धमकावलं तर आपल्याला चार पैसे भेटतात, तिकडे जाऊन 18-18 तास, 12-12 तास काम करायची गरजच नाही. साधी सिंपल गोष्ट आहे. त्याच्यामुळं जर असे जिल्ह्याचे बॉसच आणि DMच असे जर वागणार असतील तर बाकीच्या जनतेने कसं वागायचं, असा एक प्रश्न अंजली दमानिया यांनी सोडलेला आहे. आणि kailash phad ह्या व्यक्तीला अटक झालेली आहे. kailash Phad याला पोलीस कस्टडी देखील भेटलेली आहे. आता उद्या पोलीस कस्टडी वाढते का न्यायालयीन कस्टडी मिळते हे आपल्याला बघावं लागेल. परंतु ही मन सुखावणारी एक बातमी आहे. अजून Santosh Deshmukh यांच्या हत्यारांना पकडलं नाही, अजून 3 आरोपी हे मोकाट आहेत आणि अजूनपर्यंत त्यांच्यापर्यंत पोलीस हे पोचलेले नाहीत. ते नक्की गेलेत कुठं हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. आणि या संदर्भात आपण आणखी एक व्हिडिओ बनवतोय, तोही तुम्ही नक्की जाऊन बघा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा.
जय शिवराय, जय मल्हार.